येल्कोट, येल्कोट। येल्कोट। अरे इथंच बांगलाय आवाज तर गेला पाहिजे आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग बारा मध्ये आमचे तरुण तडफदार युवा नेते माननीय धीरज सूर्यवंशी माननीय संजय माननीय लक्ष्मी सलगर माननीय रईसा सिकलगार हे आमचे चार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि यांना निवडून द्या म्हणून विनंती करण्यासाठी उपस्थित पैलवान दिलीप सूर्यवंशी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आमच्या आठवाडी मार्केट कमिटीचे संचालक आहेत पिंटू सरगर आठपाडीला कळवा म्हणून नाव घेतलं ते उपस्थित आहेत माननीय शिवाजीराव खोत आहेत माजी नगरसेवक आणि या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एवढं ऊन पडलंय तरी सुद्धा एकदम फ्रेश आहेत वडीलधारी मंडळ आहेत युवा मित्र आहेत महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी मतदान आहे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा महाराष्ट्रभर दौरा सुरू आहे निवडणुकीच्या प्रचारातली भाषणं आपण त्यांची ऐकतोय परंतु त्यांच्या वेगवेगळ्या चॅनेलनी घेतलेल्या मुलाखती आपल्या सर्वांना ऐकल्यासारख्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तर या मुलाखती ऐकल्या पाहिजे पण ते आमचे विरोधक आहेत काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले त्यांनी सुद्धा वेळ काढून देवाभाऊंच्या मुलाखती ऐकल्या पाहिजेत असं आणि खासदारांनी पण ऐकली पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो था था की विजन काय असतं धोरण काय असतं विकास काय असतोय हे त्यांच्या मुलाखतीतून कळतंय तुम्ही सगळी गल्ली फिरताय तुमच्याकडे विजन काय सांगणीसाठीचा विकासाचा तुमचा आराखडा काय आहे जयंतराव आणि विशालचं भांडल मिटलं तीन पिढ्याच मिटलं की नाही मिटलं कोणामुळे मिटलं देवाभाऊंच्या मुळे मिटलं की नाही भारतीय जनता पार्टी मुळे मिटलं की नाही आज दोन उमेदवार हे शपचे आहेत आणि दोन उमेदवार काँग्रेसचे आहेत असे ते निवडणूक या प्रभागामध्ये लढत आहेत धीरज सुर्यंशी नगरसेवक म्हणून त्यांनी या भागामध्ये मोठं काम केलंय त्यांच्याबरोबर संजय राव होते त्यांच्याबरोबर लक्ष्मीताई मागच्या वेळेस पण होत्या आणि आता नवीन उमेदवार म्हणून आपल्या रईसा सिकलगार आता पहिल्यांदा आपल्या या, या प्रभागातून निवडणूक लढवतायत मित्रांनो गणित व्यवस्थितपणे लक्षात घ्या सांगली मिरज कुपवाडचा चेहरा बदलण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलं आहे आणि आणखी पुढं तुम्ही ही निवडणूक जिंकून दिल्याच्या नंतर राहिलेली विकास कामं करण्याचा अजेंडा हा भारतीय जनता पार्टीचा आहे मी कॉलेजला असल्यापासून ऐकतोय सेरीन आला सेरी नाला सेरीन आला आणि सेरी आता देवाभाऊ या शेरी नाल्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुधीर दासांच्या नेतृत्वामध्ये मिटवतायत त्याला लागणारा शेकडो कोटी रुपयाचा निधी हा शेरी नाल्यासाठी राज्य सरकार देत आहे दुसरा विषय आहे की इकडचा सगळा भाग काकानगर असेल दत्तनगर असेल पन्सिल नगरचा पलीकडचा भाग असेल तर हे सगळं महापूर आल्यानंतर पाण्यात सगळा भाग जातो आता आम्ही सकाळी रॅलीमधून फिरलो तर तिथला सगळा भाग दहा दहा फूट पंधरा पंधरा फूट पाण्यामध्ये जातो याला काय पर्याय एक वडनेरी समिती स्थापन केली होती या सगळ्या विषयावरती आता वडनेरी समितीचा अहवाल स्वीकारायचा नाही स्वीकारायचा तो मतमतांतर त्या विषय आहे परंतु त्यांनी या कृष्णा नदी पात्रामध्ये किंवा नवीन जो भाग निर्माण झाला त्यांची चुकीची बांधकाम झाली आणि त्यामुळं नैसर्गिक नाले नैसर्गिक घोडे जे नदीला मिळत ते मुजले गेले असं त्यांनी सांगितलं आणि म्हणून त्यांनी काय पर्याय सुचवला की सांगली शहर पाण्याखाली जाऊ नये म्हणून त्याने एक पर्याय सुचवला आणि त्याच्यासाठी साडेतीन हजार कोटी रुपयाची आवश्यकता होती ते साडेतीन हजार कोटी देवा भावनी सांगलीसाठी दिलेले आहेत आता मग विशाल दादानी सांगावं तुमच्या अजेंडा काय आहे धीरज न या मतदारसंघात काम केलं नाही मग तुम्ही काय केलं दाखवा तुमच्याकडे काय आहे खासदार की खासदारकीला फंड किती असतो पाच कोटी किती पाच कोटी जिल्ह्यात गावं गाव, किती आहेत लोकसभा मतदारसंघात मी पण दोन हजार एकोणीस ची निवडणूक लढवलेला कार्यकर्ता आहे पलूस गडेगाव खानापूर आटपाडी जत तासगाव कोटेमंकाळ मिरज आणि सांगली सहा विधानसभा मतदारसंघ आहेत पाच कोटी भागिले सहा करा मग किती निधी येतोय ये तो विचार करा मग आता हे लोक कशी काय तुम्हाला बोलतात तिकडून जयंतराव येतोय सांगलीमध्ये ते म्हणतात की मी सांगलीचा विकास करेन तुम्ही साधे आमदार आहात तुम्ही सांगलीला संडासाला सर निधी देऊ शकता का तुमच्याकडं काय अधिकार आहे काय अधिकार आहे तुमच्याकडं आता ते आता खालगी खासगी सांगताय मी आता मंत्री होणार आहे तो वेगळा परंतु आता दोन वर्ष त्यांचं दुकान एवढे एवढं उड़ चाललंय मी पुढच्या आठ दिवसात मंत्री होणार आहे पुढच्या आठ दिवसात मंत्री होणार आहे अरे जर ही लोक भारतीय जनता पार्टीच्या दारात येऊन बसत असतील तर इथल्या लोकांनी कशासाठी त्यांना मतदान करावं ते त्यांची किंमत वाढवून घ्यायला लागले आमचं दुकान बंद होऊ नये म्हणून सांगली मिरज कुपवाड मध्ये आम्हाला काही नगरसेवक निवडून द्या की ज्या नगरसेवकाच्या जोरावरती आम्ही मुंबईत जाऊन आमचं दुकान मांडेल हा त्यांचा अजेंडा आहे त्यांचा दुसरा तिसरा चौथा कुठलाच अजेंडा नाही सांगली शहरासाठी काही नाही त्यांच्याकडे आज लाडक्या बहिणी माझ्या इथे उपस्थित आहेत देवा आपल्यासाठी योजना आणली लाडक्या बहिणींसाठी आज तुम्हाला सन्मान मिळालाय की नाही सांगा हा पन्नास रुपये सुद्धा तुम्ही नवऱ्याकडे मागायचा तेव्हा नवरा कशाला पन्नास रुपये मागते सारखं सारखं काल तुला रुपये दिले होते काय केलं आता तशी परिस्थिती आहे का आता उलट दौरा तर आमच्या लाडक्या बहिणीकडे म्हणतोय एक हजार रुपये उसणं दे नावले। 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 पगार झाल्यानंतर तुला देतो म्हणतोय की नाही तुमच्या सगळ्याकडून आता उसने पैसे घेतले का नाही घरच्या कारभारे घेतले की नाही दिवाळीला तुम्ही आईला पण साडी घेतली बहिणीला पण चोरून साडी घेतली पोरांना पण चांगले कपडे घेतले घेतले की नाही जोडवी नवीन बनवली नवीन बनवलं हे सन्मानाची स्कीम आहे ही योजना अशी नाही ही सन्मान देणारी स्कीम आहे आणि म्हणून देवाभाऊंच्या पाठीमाग या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणी आशीर्वाद घेऊन उभा आहेत आणि त्यामुळे एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर वन होणार आहे भारतीय जनता पार्टी नंबर वन हे हे नगर लग्न घर मी कॉलेजला असताना इकडे राहिला होतो आम्ही बघितलं या परिसरात किती चिखल असायचा काय दुरावस्था असायची सांगलीमधली गुंडगिरी बघितली आहे हे सगळं मोडीत काढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलंय आणि त्यामुळं गावाकडची लोक मोठ्या संख्येने इथं राहत आहेत त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे आपण सांगली मिरज मध्ये राहत आहे मध्ये राहताय परंतु आपल्या गावाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात देवाभावनी डेव्हलपमेंट केलाय आपल्या गावाकडे दहा वर्षापूर्वी जाऊन चौदा पूर्वीची परिस्थिती बघा शेतीला पाणी नव्हतं जनावरांना चारा नव्हता पिण्याला टँकर असायचे पिण्याच्या पाण्याला आता परिस्थिती आहे गा? का तुम्ही निर्माण राहता की नाही सांगा नाहीतर गावात आपला जीव इकडं अरे बाबा पाणी आला असेल का टँकर आला असेल का माझ्या आईनं पाणी भरलं असेल का नाहीतर आठात परूस खाली पाणी असायचं आणि मग ते शिजवून काढायचं किती जरी अपघात झाले असेल लोक पाणी काढायला गेली आणि विरीत घसरून त्यांचा अपघात झाला कितीतरी असे प्रसंग झाले गावाकडं आता ती परिस्थिती आहे का जत मधली परिस्थिती बदलली कवठेमंगालची परिस्थिती बदलली सांगल्याची बदलली मंगळवेळ्याची बदलली आटपाडीची बदलली खानापूरची बदलली तासगावची बदलली सगळ्या ग्रामीण भागामध्ये चोवीस तास पाणी देण्याचं पुण्याचं काम मान्य देवाभावनी केलं आहे मग गावाकडच्या लोकांनी सुद्धा सगळ्यांनी जे तिकडे कोणी फिरतंय काँग्रेसमध्ये त्यांना माझी हात जोडून विनंती आहे काँग्रेसवाल्याने काय केलं काँग्रेसवाले हुशार लोक आहेत आमची जेव्हा रॅली आली ना तेव्हा आमचे काही सहकारी सावलीत जाऊन बसले होते हुशार आहेत त्यांना माहित आहे कडक उन आहे आता जागा धरून बसली पाहिजे असं हे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले गेले तीस चाळीस वर्ष सावलीत बसलेत जागा धरून बसलेत त्यांना आपलं कुणाचं देणं घेणं नाही त्यांना एका कारखान्याचे चार कारखाने करायचे आहेत एका सुतगिरणीच्या चार सुतगिरांना करायच्या आहेत एका सहकारी बँकेच्या चार बँका करायच्या आहेत मध्ये या आमदारांनी शहर डेव्हलपमेंट करण्यासाठी मोठ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले आहेत मोठी ताकद लावलेली आहे आणि म्हणून गावाकडच्या लोकांनी भाजपाच्या सोबत राहिलंच पाहिजे भाजपाला आपण मतदान दिलंच पाहिजे ही भूमिका आपली असली पाहिजे दिलीप सूर्यवंशी साहेबांना आणि धीरजना मी धन्यवाद बर देईन की त्यांनी सरळ लोकांना बरोबर घेऊन प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला मागच्या निवडणुकीमध्ये पण दोन आमचे प्रतिनिधी घेतले आता पण दोन प्रतिनिधी घेतले मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो तुम्हाला धन्यवाद देतो नाहीतर काय काय लोकांना आमची मतं पाहिजे आणि तिकीट द्यायला म्हणलं नको म्हणते अर कसं काय चालेल असं नाही ना चालणार तिकीट पण पाहिजे मतदान आम्ही देऊ आता सगळ्या लोकांनी पूर्ण शक्तीनिशी भाजपाच्या सोबत आणि धीरज भाईच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे राहिलेली जी विकास काम आहे ती विकास चंद्रकांत दादा पालकमंत्री आहेत पालकमंत्री म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ते निधी आपल्याला देत आहेत आणि त्यामुळं बहुजनांच्या सगळ्या लोकांना मराठा समाज असेल बहुजन समाज असेल ओबीसी समाज असेल या समाजासाठी खूप योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेत आणि त्या योजनांचा उपयोग आपल्याला शंभर टक्के होतोय आपल्या मुलांना त्याचा फायदा होतोय आणि त्याचा लाभ घेऊनच आपण पुढं जाणार आहे एक उदाहरण सांगतो बांधकाम कामगार महामंडळ हे जे आपल्या सरकारचं महामंडळ आहे बऱ्याच जणांनी बांधकाम कामगार महामंडळाकडं नोंदणी करून घेतली असेल कुणी कुणी घेतल्या बांधकाम कामगाराकडं नोंदणी दादा मी विनंती करेन या आपल्या सगळ्या महिलांची नोंदणी करून घ्या महामंडळ काय देत आहे सोतार लोवार कुंभार गौंडी काम करणारा नाभिक समाज जे जे सगळे बाला बलुतेदार लोक आहेत त्यांची नोंदणी या महामंडळाकडे होते त्यांचं किट आपल्याला मिळतंय पहिल्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पस्तीस भांड्याचा सेट ते आपल्याला देत आहेत पस्तीस भांड्याचा सेट जुनी ज्यांचे लग्न झाली त्यांना पाच पण भांडी लग्नात मिळालेली परंतु सरकार आता पस्तीस भांडण्याचं सेट देत आहे म्हणजे काळजी करत आहे पहिली ते पाचवी पाचवी ते सातवी सातवी ते दहावी दहावी ते बारावी बारावी पासून जो पुढचं शिक्षण प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्या मुलांना पैसे देत आहे आपल्या मुलीचं लग्न असलं बांधकाम कामगाराच्या एक्कावन्न हजार रुपये डायरेक्ट खात्यामध्ये देत आहे एकावन्न हजार रुपये म्हणजे आपल्या आई वडील जशी मुलीच्या लग्नाची काळजी करतायत तसं आपलं सरकार पण आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी करत आहे इतकी चांगली स्कीम सरकारनं केलेली आहे ज्या विद्यार्थ्यांना सांगलीमध्ये ऍडमिशन पाहिजे मराठा समाजासाठी दोन वसतीग्रह चालू केली एक मुलींच्या साठी एक मुलांच्या साठी ओबीसीच्या दोन वस्तिग्रहांची सुरुवात झाली एक मुलींच्या साठी एक मुलांच्यासाठी त्यातून जर ऍडमिशन नाही मिळालं आणि एखादा सांगलीला पोरगा इंजिनिअरिंगला मेडिकलला शिकायला आलाय बी पॉम शिकायला आलाय तर त्या ओबीसीच्या मुलाच्या खात्यावरती सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये भरायची व्यवस्था आपल्या सरकारनं केली आहे त्यातनं खुली भाडं आणि खरावलीचे पैसे दिले जात आहेत हे साठी आणि धनगर समाजासाठी आता धीरज दादानी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं अहिल्या देवींच्या पुतळ्याच्या वेळेस ते इथल्या स्टँडिंग कमिटीचे सभापती होते मी तुम्हाला धन्यवाद देईन एवढं पुण्याचं चा आणि चांगलं काम तुम्ही सांगलीमध्ये केलं महाराष्ट्रातला पहिला अश्वारूढ अहिल्या देवींचा पुतळा या सांगलीच्या अहिल्या देवी चौकामध्ये बसवला आणि सगळे लोक मायाकडे आली म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन करायचं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की तुम्ही सांगलीला आलं पाहिजे आणि अहिल्या देवींच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं पाहिजे मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार आहे तो राईट आहे हे राष्ट्रवादीवाले काँग्रेसवाले आम्ही पण केलाय हा ठीक आहे तुम्ही जरी केलं असलं तर या महाराष्ट्रामध्ये अहिल्या देवींच्या कामाचा सन्मान करायचं पुण्य काम हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या कुठल्याच माणसानं केलं नाही म्हणून कुणी जरी उद्या जयंत पाटलांनी जरी पुतळा बसवला तर त्याचं लोकार्पण करण्याचा अधिकार जयंत पाटलाला नाही ना तो देवेंद्र फडणवीस साहेबांना जातो कारण त्यांनी कृतीतून करून दाखवलंय कृतीतून करून काय दाखवला सोलापूरच्या विद्यापीठाला अहिल्या देवींचं नाव दिलं यांना जमलं ना यांचं सरकार होतं अहमदनगरचं नाव बदललं अहिल्यानगर केलं हे यांना कधी जमलंच नसतं ते देवाभाऊच्या सरकारनं केलंय चौंडी जे गाव अहिल्या देवींचं आहे तिथं सहाशे पंच्याऐंशी कोटीचा आराखडा आपल्या सरकारनं मंजूर केलाय स्मारकाचं भव्य दिव्य सहाशे पंच्याऐंशी कोटी, कोटी रुपयाचं या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक एक तर मंत्रालयामध्ये होते नाहीतर सह्याध्रीवती होते तिकडं नागपूरला अधिवेशन असलं तर नागपूरच्या विधान भवनामध्ये होतं आणि मराठवाडा दिन असल्यानंतर संभाजीनगर ना होते याच्या पलीकडे कधीच कॅबिनेट बैठक झाली नाही परंतु अहिल्या देवींच्या तीनशे वे जयंतीला अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि अख्खा मंत्रिमंडळ एक हजार लोकसंख्या असणाऱ्या चौंडी गावामध्ये आलं मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि अहिल्या देवीनं अभिवादन केलं हे पहिल्यांदा घडतय पहिल्यांदा घडतय चार ओळीचं पत्र काढावं म्हणून अनेक आंदोलन केली की अहिल्या देवींची जयंती सरकारनं साजरी करावी महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती सरकारनं साजरी करावी नरवीर राजे उमाजी नायकाची जयंती सरकारनं साजरी करावी कुणालाही ते जमलं नाही ते देवाभावनी केलं अहिल्या देवींची जयंती दोन हजार सतरा ला सरकारनं निर्णय केला की सरकारनं पूर्ण ही अहिल्या देवीची जयंती साजरी केली पाहिजे ग्रामसेवकापासून कलेक्टर पर्यंत बीडीओ पासून सी पर्यंत सगळ्या लोकांनी अहिल्या देवींची जयंती साजरी केली हे त्रिशताब्दीचं वर्ष आहे अहिल्या देवींचा एक लोगो तयार केला आहे त्रिशताब्दीचा आणि मुख्यमंत्री महोदयांच्या लेटर हेड पासून खाली ग्रामसेवकाच्या लेटर हेड पर्यंत तलाट्याच्या लेटर हेड पासून सर्कलच्या लेटर हेड पर्यंत तहसीलदारच्या कलेक्टर पर्यंत सगळ्यांच्या लेटर हेडवरती पुण्यश्रोक आहिल्या देवींचा फोटो आहे हे पहिल्यांदा असं घडत आहे आणि म्हणून सर्व आईल्या भक्तांना माझी विनंती आहे की आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबतच राहिलं पाहिजे काँग्रेसकडे कुठला अजेंडा नाही काँग्रेसची सगळी लोक भाजपाच्या दारात बसतात कशाला तुम्ही त्यांच्या नादाला लागताय त्यांचं कशाला महत्व वाढवतय आहे कारण असताना महत्व वाढवू नका या लोकांचं हे इथलं हे फक्त माझे नगरसेवक एवढे आहेत माझे नगरसेवक तेवढे आहेत त्यांना दुकान चालवायचंय दुकान बंद पडत आलंय आणि विशाल सारखा बिंडोक खासदारच मी बघितलं नाही एवढा बिंडोक माणूस मी बघितला <laughs> नाही काय नाही तुमच्याकडं काय तुम्ही करू शकता या जिल्ह्याचं काय केलंय तुम्ही खासदार झाल्याच्या नंतर काय मला सांगा चर्चेला या मी समोर येतो जयंतरावला पण बोलवा विशाल पाटलांना बोलवा मला एकट्याला बोलवा यांचे सगळे बोलवा त्यांनी उत्तर देऊ द्या काही नाही यांच्याकडे एक चांगली मधलं काम त्यांनी सांगावा मुख्यमंत्री पद तुमच्या घरामध्ये होत तिथून आतापर्यंत तुम्ही खासदार आहे केंद्रामध्ये मंत्री म्हणून तुम्ही राहिलाय एक काम तुम्ही सांगा जयंतराव पाटलांना माझा सवाल आहे तुम्ही एकोणीसशे नव्वद पासून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये नेतृत्व करताय अनेक वेळा मंत्री पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचं काम केलाय आहे विश्वचित कदमांना माझा सवाल आहे तुमचे वडील पण पालकमंत्री होते अनेक वर्ष या जिल्ह्याचे तुम्ही राज्यमंत्री होता एक काम तुम्ही सांगलीमध्ये असं दाखवा की ज्या कामाचा रोज हजारो लोकांना फायदा होतोय मी तुमचं म्हणेल ते ऐकेन मी म्हणेल ते ऐकते एक काम दाखवा एक एक काम ते सांगू शकत नाही मी सांगतो भाजपाची काम मी सांगतो भाजपाची काम टेंबू योजना कडेगाव खानापूर आटपाडी कवटेमकाळ जत तासगाव किती गावांना फायदा होतोय रोज लाखो शेतकऱ्यांना फायदा होतोय हे भाजपाचं काम आहे मी सांगतो मश योजना मिरज तासगाव कवटे मंकाळ च सांगोला आणि मंगळवेढा लाखो लोकांना रोज त्या योजनेचा फायदा होतोय मी सांगतो जलयुक्त शिवार नावाची योजना मुख्यमंत्री महोदयाने आणली आहे अग्रणी नावाची नदी खानापूर तालुक्यात जी उगम पावते अगस्ती मुडीच्या मंदिरापासून त्रेपन्न किलोमीटर नदी खोलीकरण रुंदीकरण आणि त्या नदीवरती बंधारे बांधायचं काम केलंय शेतकरी एक पीक काढत होते ते दोन काढायला लागले ते दोन काढत होते ते तीन पीक काढायला लागले याचा हजारो शेतकऱ्यांना फायदा झाला मिराज मधून पंढरपूरला जाणारा हायवे काय परिस्थिती हो होती हायवे होण्यापूर्वी एकदा मिरजेत त्या हायवेला लागलं पंढरपूर पर्यंत एका सरळ रेषेत जायचं जणू काय मिलिटरी भरती झालाय एकदम असा शिस्तीत जातोय त्याला गाडी सुद्धा ओव्हरटेक करता येत नव्हती किती जणांतर अनुभव आहे आज ती परिस्थिती आहे एका तासामध्ये सांगलेला जात आहे हे काम आहे जिथं हजारो लोक जात आहेत रोज फलटण वर येणारा रस्ता काम सुरू आहे पुण्यापासून दक्षिण भारतामध्ये जाणारा चाळीस हजार कोटी रुपयाचा रस्ता आपल्या सरकारनं मंजूर केला आहे आणि तो आपल्या सांगली जिल्ह्यातून जाणार आहे किती सांगू रस्ते नॅशनल हायवे राज्यमार्ग जो विजापूर गोहागर आहे हा राज्य मार्ग होता तो नॅशनल मार्ग केला त्याच काम केलंय एक ना अनेक काम देवाच्या आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला सांगता येतील पण यांना चाळीस वर्षामध्ये एक काम सांगता येणार नाही की ज्याचा फायदा हजारो लोकांना होतोय एक एक काम सांगता येणार नाही कशाला त्यांच्याकडे महानगरपालिका पाहिजे त्रिशंकू होणार म्हणे त्रिशंकू त्रिशंकू वगैरे आहे वन साइड भाजप तुम्ही या सांगली मिरज वाढ महानगरपालिकेमध्ये निवडून द्या तरच तुम्हाला विकास होईल नाहीतर विकास होऊ शकत नाही यांच्याकडे काय रे निधी नाही यांच्याकडे का ना ना काय नाही यांच्याकडे धोरण नाही हे ईश्वरपूर मध्ये हे काय करू शकत नाही सांगलीत काय करणार आहेत आता ईश्वरपूर मध्ये आईल्या देवींचं आम्ही स्मारक बांधणार झोपला होता आतापर्यंत आतापर्यंत आईला देवी नव्हत्या म्हणे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक बांधणार अण्णाभाऊ साठेंचा काही काल परवा जन्म झाला जयंतराव तुम्ही तीस वर्ष तिथले आमदार आहे आता म्हणे अण्णाभाऊंचं आम्ही स्मारक बांधणार अरे या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केली त्यांच्या गावामध्ये तुम्हाला एक कोटीच सुद्धा स्मारक करता आलं नाही आता म्हणे आम्ही भाऊरावांचं स्मारक बांधणार आतापर्यंत काय शेंगा काढायला घेतात का काय करत होता आता तुम्ही करणार कशात ना तुमच्याकडे हाय काय या लोकांच्याकडं तिथंच प्रश्न आहे आता मी जतला आरटीओ कार्यालय काढलं लोक जाऊन म्हणली जयंतरावला हो, आरटीओ कार्यालय जतला काढलं तुमचं नाही आपलं होणार आहे कधी होणार तुम्ही जर एवढे वर्ष मंत्री होता मी जतला प्राणी संग्रहालय मंजूर केलं एकशे सहा कोटीच मी एक वर्षाचा आमदार आहे हे तीस वर्षाचे आमदार आहे तिथं फिरायला कुठला स्कोप नाही किती लोक गेले हो गोपीचंद प्राणी संग्रहालयानं नाही मी जरा माहिती घेतो कधी ही त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती असेल तर ते सांगलीसाठी काय करणार आहेत विश्वजित कदम साहेबांच्या मतदारसंघातली परिस्थिती बघा ते सांगलीसाठी काय करणार आहेत विशाल दादा खासदार झालेले आहे ते अनावधाना खासदार झाले ते दोन हजार एकोणतीस व्यवस्था भारतीय जनता पार्टी खासदार त्यामुळे ते आता डोक्यात काढून टाका की आपली जी गरिबांची पोर सगळी उभा आहेत या सगळ्या पोरांच्या पाठीमागत ताकद उभी करा त्यांना महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून द्या देवा भावनी अरे पहिली महानगरपालिकेचा प्रचार दोन हजार दो दो दोन हजार चोवीस च्या विधानसभेचा प्रचार त्यांनी कुठून सुरुवात केला विधानसभेचा प्रचार जत मधून सुरुवात केला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि एकोणतीस महानगरपालिकेच्या प्रचाराचा सुरुवात सांगली मधून केला गणपतीच्या पाया पडून अरे एवढं जर प्रेम मुख्यमंत्री महोदयांचं सांगली जिल्ह्यावरती असेल तर आपण या कुठल्या येड्या गाबाड्या लोकांच्या नादाला लागण्याची अजिबात आवश्यकता नाही तुम्ही ज्याने कुणी विचार केला असेल ना तिकडे मतदान करायचं तुम्ही करू नका लाडक्या बहिणी तर माझी हात जोडून विनंती आहे काँग्रेसमध्ये ज्यांचे नवरे आहेत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ज्यांचे मालक काम करतायत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की लाडकी बहिणी योजना आपल्याला सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देणारी योजना आहे त्यांना तुम्ही तोंडावरती ठणकावून सांगा की आम्ही भाजप सोडून कुणाला मतदान करणार नाही आणि लाडक्या बहिणींनी ठरवलाय पक्का ठरवलाय त्यांनी भंडार आणि गुलाल उडवायचं ठरवलंय या वार्डामध्ये आणि तो सोळा तारखेला नक्की उडवला जाणार दिलीप सूर्यवंशी आणि धीरज सूर्यवंशी ज्या पद्धतीने या परिसरात काम करताय आपल्या गावाकडच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन सोबत घेऊन सगळी गावाकडची लोक आहेत मी आता सगळ्या रॅलीच्या निमित्तानं गल्लीत फिरलो गावाकड सारखंच वाट वाटतय बरोबर की नाही शरड आहेत कर्ड आहेत गय आहेत म्हशी आहेत गुरु आहेत सगळं गावा गावाकड सारखंच आहे म्हणजे गावाकडचं फिलिंग इथं आपल्या शहरामध्ये येत आहे आणि म्हणून या सगळ्या कृतीचा सारासा विचार करून आपण पूर्ण शक्तीनिशी बारा नंबरच्या प्रभागामध्ये या आपल्या उमेदवारांच्या सोबत राहावं मला शंभर टक्के विश्वास आहे मला खात्री आहे की या प्रभागातली सगळी लोक हे ताकदीनं बरोबर आहेत ज्या माग नगरसेविका होत्या इमलताई हिप्परकर त्यांचे चिरंजीव आहेत विशालदादा हिप्परकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं त्यांचं म्हणणं आहे की सतरा वर्ष आम्ही आघाडीसोबत महाविकास आघाडीसोबत काम केलं पण आम्हाला न्याय मिळाला नाही आणि मग अशी सगळी बरीच लोक आता गोसावी गल्लीमध्ये आम्ही तिथं गेलो लक्ष्मीनगरला तिथली तरुण मुलं सगळे उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टी सोबत जोडलेले आहेत उत्स्फूर्तपणे इतक्या उत्साह लोकांच्या मध्ये आहे आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणार आहे उद्याचा दिवस बाकी आहे ज्यांनी कुणी राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला मतदान करायचं जरी ठरवलं असेल तर ते सगळे लोक परावृत्त होतील आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत येतील एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र शिवाजी खोत माजी नगरसेवक यांचाही प्रवेश झालाय सुनीता शिवाजी खोत ज्या माझी सभापती होत्या त्यांचाही प्रवेश झाला वार्ड नंबर मध्ये सुद्धा आपले भाजपाचे उमेदवार उभे आहेत आणि तिथं जान बाप गेला का नातू नातू गेला का पण तू सगळं दे आजोबा पंजोबा सगळेच घराने शाही सुरू आहे तर तिथं सुद्धा तुम्ही सर्वांनी आपल्या अकरा नंबर प्रभागातल्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताच्या फरकाने निवडून द्यावं अशी तुम्हाला विनंती धन्यवाद साहेब आणि यानंतर आभार प्रदर्शन आदरणीय विशालजी परकर साहेबांनी करावं मी त्यांना विनंती करतो आपण सर्वजण प्रभाग क्रमांक बाराचे सन्मान्य नागरिक इथे इतो उपस्थित राहिलात आणि